मराठीतील प्रसिद्ध अभिनेता दिग्दर्शक महेश मांजरेकर मराठी बिग बॉस शोचे होस्ट म्हणून आपल्यासमोर येणार आहेत. रुबाबदार व्यक्तिमत्व, कणखर आवाज आणि करारी नजर असलेल्या महेश मांजरेकर यांची मराठी तसेच हिंदी चित्रपटातही फॅन फॉलोईंग आहे. अनेकदा हिंदी तसेच मराठी मालिका, चित्रपटातून काम केलेल्या महेश मांजरेकर यांचा मराठी चित्रपटांना एक वेगळाच दर्जा मिळवून देण्यात मोलाचा वाटा आहे. काकपर्श, मी शिवाजीराव भोसले बोलतोय यासारख्या दर्जेदार मराठी चित्रपटांची निर्मिती करणाऱ्या महेश मांजरेकर यांचे आयुष्य फिल्मीच आहे. दोनदा केला प्रेमविवाह. महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नीचे नाव दीपा मेहता असे आहे. दीपा मेहता यांच्यापासून महेश यांना SatyaManjrekar आणि अश्विनी मांजरेकर ही दोन मुलं आहेत. काही कारणांनी महेश आणि दीपा वेगळे झाले आणि अश्विनी, सत्या हे दोघेही मुले मांजरेकर यांच्याकडेच राहतात. Deepa Mehta queen of heights या साड्या ब्रँड चालवते. त्यांची मुलगी अश्विनी मांजरेकर या ब्रँडसाठी मॉडेलिंग कामही करते. मेघा यांना पाहताच पहिल्या नजरेत पडलेले प्रेम होते महेश मांजरेकरांचे. MeghaManjrekar यांनी आई या चित्रपटातून सिनेमासृष्टीत पदार्पण केले आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक असलेल्या महेश मांजरेकर यांनी मेघा यांना पाहताच त्यांची या चित्रपटासाठी निवड केली होती. त्यानंतर दोघेही एकत्र काम करत करत एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी नंतर सोबत संसार थाटला. मेघा आणि महेश मांजरेकर यांना सई मांजरेकर ही एक मुलगी आहे. सई दिसायला फारच देखणी असून लवकरच ती अभिनेत्री म्हणून चित्रपटात डेब्यू करणार अशी चर्चा आहे. काकपर्श या चित्रपटात मेघा यांच्यासोबत त्यांची मुलगी सई झळकली होती. मुलगा सत्या यांनी केला आहे डेब्यू. महेश मांजरेकर यांचा मुलगा सत्या याने एनएफयू या चित्रपटात चित्रपटातून सिनेमासृष्टीत पदार्पण केले आहे. महेश मांजरेकर यांची निर्मिती असलेल्या या चित्रपटात सैराट फेम आकाश ठोसर मुख्य भूमिकेत होता. पण हा चित्रपट फार चालला नाही. त्यामुळे त्याला अजून त्याची ओळख निर्माण करण्यास थोडा वेळ लागत आहे असे म्हटलं तरी चालेल. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.